नमस्कार मित्रांनो, लग्न न करता वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी आई बनली ही लोकप्रिय अभिनेत्री. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बॉलिवूडच्या इतिहासात आतापर्यंतचा सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटात आमिर खानसोबत या अभिनेत्रीने काम केलं आहे. ही दुसरी तिसरी अभिनेत्री कोणीही नसून अभिनेत्री साक्षी तन्वर आहे. साक्षी तन्वर ही टीव्ही जगतातील एक उत्तम अभिनेत्री आणि रॉकस्टार आहे. प्रत्येक कलाकाराला इंडस्ट्रीमध्ये स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी स्ट्रगल करावं लागतं. एका चित्रपटातून असो किंवा मालिकेतून मिळालेली प्रसिद्धी असो, ती शेवटपर्यंत टिकवून ठेवावी लागते. I A S होण्याचं स्वप्न उराशी बाळगून साक्षी तन्वर दिवसरात्र मेहनत करत असताना तिला नशिबाने सिनेमासृष्टीत आणलं. राजस्थानमध्ये लहानाची मोठी झालेली साक्षी एका अतिशय शिक्षित कुटुंबातील आहे. साक्षीचे वडील सीबीआय ऑफिसर होते. तिच्या घरात सुरुवातीपासूनच शैक्षणिक वातावरण होतं. साक्षी शिक्षणात अतिशय हुशार होती. तिला I A S बनायचं होतं. ग्रॅज्युएशन शिक्षण दिल्लीत पूर्ण झाल्यानंतर साक्षी I A एसची तयारी करत होती. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना अभिनेत्रीने पॉकेट मनीसाठी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सेल्स ट्रेनी म्हणून नोकरी केली. एक दिवस मित्राच्या सांगण्यावरून साक्षीने दूरदर्शनवरील अलबेला सुरमेला शोसाठी ऑडिशन देण्यासाठी गेली होती. शोसाठी साक्षीची निवड करण्यात आली आणि याच शोपासून तिच्या फिल्मी करिअरची सुरुवात झाली. खरं तर अलबेला सुरमेला हा शो साक्षीसाठी खूप खास ठरला. या शोमधून मिळालेल्या प्रसिद्धीतून निर्माती एकता कपूरची नजर साक्षीवर पडली आणि कहाणी घर घर की या मालिकेसाठी तिची निवड केली. या मालिकेतून साक्षी महाराष्ट्रामधल्या घराघरात नाही तर देशाभरातल्या घराघरात प्रसिद्धी मिळवली आहे. साक्षी बावन्न वर्षाची असून ती अद्याप अविवाहित आहे. तिने दोन हजार अठरामध्ये वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी एका मुलीला दत्तक घेतलं होतं. तेव्हापासून ते आजवर साक्षी सिंगल मदरची अगदी चोखपणे जबाबदारी पार पाडत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री साक्षी तन्वरची कहाणी घर घर की ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.